चटपटीत असं हे आवळ्याचं लोणचं रेडी आहे. नमस्कार, मी एक शॉर्ट रेसिपी तुम्हाला दाखवली होती आणि त्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं की ही रेसिपी तुम्हाला हवी आहे का, तर ती आहे लोणच्याची रेसिपी आणि नॉर्थ ईस्टमध्ये ही रेसिपी बनवली जाते एक वेगळ्या फळापासून, जे फळ आपल्या इथे नाही मिळत. मग मी त्याला पर्याय म्हणून आपल्या इथं अगदी त्याच्यासारखंच एक फळ मिळतं जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यापासून हे लोणचं बनवायचं आहे. खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे, खूप इझी आहे आणि घरच्या साहित्यात बनणारी आहे. फक्त आपल्याला हवं आहे ते फ्रूट. ते फ्रूट कोणतं आहे हाही मी प्रश्न विचारला होता आणि त्यालासुद्धा बऱ्याच लोकांनी कमेंट्स केले होते, त्याच्यासाठी खूप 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 धन्यवाद. पण आता आपण ती रेसिपी करायला घेऊयात. अगदी सोपी आहे. ते फळ कोणतं ते पहिला तुम्हाला दाखवते. इथं बघा, आपला नेहमीचा आवळा आणि हा आवळा वापरून आपल्याला ते लोणचं बनवायचं आहे. खूप वेगळी रेसिपी आहे. ही रेसिपी पूर्ण एंडपर्यंत बघा, खूप सोपी आहे, अजिबात मिस करू नका आणि नक्की करून बघा ह्या सीझनमध्ये. इथं मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि पहिला आपण ह्याला ना स्टीम करून घेऊयात. स्टीम कसं करायचं आहे तर इथे ऑलरेडी मी एक स्टीमर ठेवलेला आहे, ह्याच्यात पाणी ठेवलं आहे, ह्यात पहिला आपण स्टीम करून घेऊया. बरेच लोक काय करतात की आवळे ना डायरेक्ट पाण्यात शिजवतात, तसं करू नका, त्याचा सगळा अर्क पाण्यात जातो. तर हे स्टीम फक्त करायचे आहेत आणि अगदी पाच ते सात मिनटं स्टीम करा, फार स्टीम करायची गरज नाही, लगेच त्याच्या पाकळ्या फुलतात, फुललं की समजायचं आवळे शिजले. आता इथं बघा, हा मी स्टीमर ठेवलेला आहे, ह्यात पाणी घातलंय, एक स्टँड ठेवला आहे आणि त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्या ह्या आवळ्यांना आहे ना पाणी नाही लागणार, फक्त स्टीमवरती हे शिजतील आपले आवळे. हे पाव किलो आवळे आहेत, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि मग स्टीम करायचं. हां, आता हे स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, ह्याला जे मसाला लागणार आहे ना तो तयार करून घेऊया. सगळ्यात आधी काय करायचं, एक दोन ते तीन चमचे तीळ जे आहेत, आता इथं मी पांढरे तीळ घेतले, तुम्ही नॉर्मल तीळ जे असतात म्हणजे हे आता वरचं स्किन काढलेले आहेत, पण जर नॉर्मल तीळ जर असतील तर तेही चालतील. ते एक दोन ते तीन चमचे नुसता कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे हे असे पुटपुटायला लागले की गॅस बारीक करा आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्या. फार जास्त भाजायचं नाही आहे त्याला. हां, आणि आता काय करायचं ह्याच्यामध्ये दोन चमचे एक वीस मिरे, एक चमचाभर धणे आणि एक अर्धा चमचा जिरं.
सुक्या मिरच्या, बेडगी मिरच्या घेतलेत मी, या एक दहा बारा. आणि हे आता छान कोरडंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे काही घालायचं नाही. सगळ्यात मजा काय माहिती आहे, ह्या लोणच्यामध्ये थेंबरसुद्धा तेल जात नाही. विदाऊट ऑइल आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. हे असं पुटपुट पुटपुट पुट फुटायला लागले, फार जास्त भाजायचं नाही आहे, लक्षात ठेवा. थोडंसं कुरकुरीत व्हायला पाहिजे इतकंच काय ते, हं? आणि खमंग असा सुगंध आला पाहिजे. बास, आता गॅस बंद करू. लास्टला म्हणजे गॅस बंद केल्यानंतर एक अर्धा चमचा हिंग, हं? कारण हिंग नाही तर जळतो आपण, ह्याच्यात तेलसुद्धा घातलेलं नाही आहे, तर हिंग जळू नये म्हणून गॅस बंद केल्यानंतर आपण हिंग घालायचं. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपल्याला याला अगदी नावाला म्हणजे असं एक दोनदा पल्स मोडवरती फिरवायचं आहे की फक्त त्याचे एकाचे दोन भाग झाले पाहिजे आणि मिरची पाव मिरची जी आहे ती म्हणजे चिली फ्लेक्स सारखी व्हायला पाहिजे, इतकंच आपल्याला हे फिरवायचं आहे. ह्यात तीळ घालायचे नाही आहेत हे लक्षात ठेवा, तीळ घालायचे नाही. आता एक दोन तीन पल्स दिले ना की हे असं अर्ध अर्धवट असं फुटतं फक्त. हं? हे असं तयार झालेलं थोडंसं यातलं एक अर्ध मसाला, एक दोन चमचे आपण ह्या तिळामध्ये घालायचे आणि हे सेपरेट ठेवायचं. आता काय करायचं, हे जे आहे याच्यामध्ये काळं मीठ घालून आपल्याला हे परत अगदी फाईन पावडर करून आणायचे. एक चमचाभर काळं मीठ, पादेलोण म्हणतो ना, ते घालायचं आहे आणि ह्याला आता फाईन पावडर करून आणायची. ही अशी पावडर तयार होते. खूप फाईन पण नको आहे. एक पाव चमचा काळं मीठ आपल्या ह्या मसाल्यात पण घालायचं आहे. आता पाच मिनटं झालेली आहेत, आपला मसालाही रेडी आहे. हा हे बघा, आपले आवळेसुद्धा शिजलेले आहेत. हे बघा, असं तोंड उघडतं त्याचं. हे बघा, हे बघा इथं हे असे तोंड उघडलं म्हणजे आवळे आपले शिजले. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. आता हे आवळे जे आहेत हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आवळे थंड होत आहेत तोपर्यंत आपण काय करायचं, थोडासा ह्याला गूळ लागणार आहे पण तो वितळून घ्यायचा आहे. आता इथं बघा, ही जी कढई होती आपण ह्याच्यातच करूया, कारण हिंगसुद्धा आहे ह्याच्यात अजून, वेस्ट नको जायला काही. तर इथं मी जवळपास एक वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, हां, म्हणजे गूळ कंपल्सरी खूप जास्त घालायला पाहिजे असं नाही आहे. मला थोडंसं गोड, तिखट, आंबट अशी चव आवडते म्हणून मी इथं एक वाटी गूळ घातला आहे. तुम्ही अगदी अर्धा वाटी, पाव वाटी गूळ घातलं तरीही चालू शकतंय. आता हा गूळ जो आहे हा वितळू दे, ह्यात पाणी वगैरे घालायचं नाही. हां, हा ऑर्गॅनिक गूळ आहे, छान किसून घेतला आहे मी. हा आता वितळू दे. हे जे आवळे आहेत ना हे अजून थंड थोडेफार व्हायचे आहेत. हे बघा अजून वाफ येते याच्यातून, तरी असे आपण सोलून घेऊ, पूर्णपणे पाकळ्या काढून घेऊ, बी काढूया यातली, म्हणजे लवकर थंड होईल. आता ह्याला काय करायचं, थोडंसं असं मॅश करून घ्यायचं, खूप जास्त नाही म्हणून मिक्सरमध्ये नाही घालायचं, लक्षात ठेवा. फक्त अर्ध मेलं असं चेचून घ्यायचं त्याला. हे बघा, हां, हे असं एका वाटीनी मॅश करून घेतलं. जरासं कडक कडक असेल तर थोडं हाताने फोडून घ्या, हां, खरं असं व्हायला पाहिजे हे. तर तोपर्यंत इथं बघा गूळ जो आहे आपला हा वितळला आहे. ह्याचा पाक वगैरे काही प्रकार करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये हा जो आपला शिजवलेला आवळा आहे तो घालायचा आणि हा जो मसाला तयार केला आहे आपण तो घालायचा. आता हे सगळं मिक्स करूया, हे थोडंसं घट्ट होऊ देऊ, कारण काय होतं आवळा आणि गूळ एकत्र आलं की ह्याला पाणी सुटतं. त्यामुळे आता काय करायचं, थोडंसं ह्याला छान शिजू द्यायचं. म्हणून थोडासा आवळा कमी शिजलेला असला तरी तो ह्या प्रोसेसमध्ये प्रॉपर शिजला जातो. हे घट्ट होऊ दे. इथं तुम्ही ह्या कंडिशनमध्ये तुम्ही मीठ पण चेक करू शकता, जर हवं असलं तर तुम्ही थोडंसं मीठ किंवा आणि थोडा मसाला हवा असेल तर आणि थोडासा मसाला असा घालू शकता. यात थोडंसं साधं मीठ, एक अर्धा चमचा, आणि थोडं ना हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं घाल.
आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. हे बघा आता हे किती घट्ट होत आलेलं आहे आणि ह्याला एक चकाकी आलेली आहे छान. हं? अशी चकाकी आली की आता हे गॅस बंद करू आणि हे छान थंड करून घेऊ. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे लवकर थंड होईल. ज्याच्यात आपण आवळे मॅश केले होते ना त्याच्यातच घातले मी. असं पसरून घ्या म्हणजे लवकर थंड होईल. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, तीळ, मसाला, मीठ, हं? आणि हे असं पसरून ठेवायचं. इथं बघा हे थंड झालेलं आहे. आता काय करायचं, एक गोळा घ्यायचा, तुम्हाला हवा तो आकार, हं? हे असं करायचं आणि ह्याच्यामध्ये हा असा फिरवायचा आणि हा असा ठेवायचा. हे साधारण आता एवढं घेतलेल्याला आठ एक गोळे तयार झाले. चटपटीत असं हे आवळ्याचं लोणचं रेडी आहे. पण जर तुम्हाला हे खूप जास्त दिवस टिकवायचं असेल, म्हणजे तुम्ही आत्ता हे इन्स्टंट खाऊ शकता, ओके, पण जास्त दिवस टिकवायचं असेल, एक महिनाभर टिकवायचं असेल तर काय करायचं, जास्त प्रमाणात करा आणि एका परातीत, स्टीलच्या परातीत ठेवून त्याला एक चार दिवस कडक ऊन दाखवा. ऊन दाखवल्याने काय होईल, त्याची शेल्फ लाईफ वाढेल, जास्त दिवस ते टिकू शकतं. म्हणजे फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, बाहेरच ते छान राहतंय. फक्त एअरटाईट डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवा. हे आतून कसं दिसतं ते दाखवते. हे बघा, हे असं होतं. आणि हे जे लोणचं आहे, हे जे लोणचं आहे हे तुम्ही टिफिनला देऊ शकता, ट्रॅव्हलिंगला जाताना तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकता. नुसतं चपाती किंवा थेपला किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खूप छान लागतं. नुसता स्टीम राईस, दाल आणि हे लोणचं मस्तपैकी यम्मी हे होतं. ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा. आवळे अजूनही सीझनमध्ये आहेत. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Masteer Recipes.